हाय सर्वांना, तर उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त आम्ही बनवत आहोत सारणाच्या पुऱ्या. म्हणजे पाडव्याच्या सणाला आम्ही सारणाच्या पुऱ्या ह्या बनवतच असतो आणि होळीसाठी पुरणपोळी असते. तर सारणाच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी मी आज बनवणार आहे. इथे मी एक किलो जाड रवा घेतलाय आणि तो मी आता तुपामध्ये मस्तपैकी भाजून घेते. सारणाच्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एक किलो गूळ हा सुरीने बारीक करून घेतलाय. असा कमी गॅसवर हा रवा असा मस्तपैकी भाजून घ्यायचा. हा एक किलो रवा आहे टोटल आणि त्यासाठी मी एक किलो गूळ घेतलाय. सारणाच्या पुऱ्या ह्या गोड गोड चांगल्या लागतात. तर माझा इथे हा रवा मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता मी तो थंड पडण्यासाठी ठेवते आणि गॅस बंद करते. एक किलो हा गूळ आहे आणि त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी घेतलंय आणि ते पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि हा जो गूळ आहे हा सर्व मिक्स करणार आहे. हे सर्व असं मिक्स करून घेते. आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, म्हणजे थोडीशी चव जरा वेगळी लागेल. सारण बनवण्यासाठी या गुळाचा खूप छान असा पाक तयार होतोय. ही जी वेलची पावडर आहे ही मी आता जो रवा भाजून घेतलाय त्यामध्ये टाकून देते आणि मिक्स करते. इथे गुळाचं मी हे पूर्णपणे पाणी केलंय आणि त्यामध्ये काही असे थोडेसे गुळाचे हे, हे राहिलेले आहेत गोळ्या, चाळणीने असं गाळून घेते हे पाणी. अशा पद्धतीने मी हे पाणी असं गाळून घेतलंय. आता याच्यामध्ये हा जो गूळ राहिलाय हा पण आता बारीक करून घेते, म्हणजे सारणाच्या पुरीमध्ये हा जो गूळ आहे तो अडकत नाही. तर आपला इथे हा गुळाचा पाक जो आहे हा मी आता चाळणीने गाळून घेतलेला आहे आणि या पाकामध्ये हा जो रवा आहे तो असा हळूहळू सोडणार आहे, म्हणजे असा मिक्स झाला पाहिजे. तर हा रवा असा याच्यामध्ये हळूहळू सोडते मी. सारणाच्या पुरीसाठी आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे आणि हे आता रात्रभर मस्तपैकी भिजून निघेल, म्हणजे रवा पण फुगेल असा छानपैकी. आता हे असं सारण आपलं तयार झालंय आणि हे रात्रभर मस्तपैकी भिजून निघेल. आता आपण यावर ही झाकण ठेवणार आहोत.
पुरी बनवण्यासाठी आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो तसंच इथे मी पीठ मळून घेतलंय आणि पुरीसाठी जे सारण बनवलंय ते रात्रभर भिजून असं झालंय, खूप छान असं.
आता याच्या आपण पुऱ्या बनवून घेणार आहोत. या साईजमध्ये उंडा बनवू. आता यामध्ये हे जे बनवलेलं सारण आहे हे थोडंसं टाकून देते आणि हे जे आहे हे असं मिटून घेते पुरणपोळीसारखं. अशा पद्धतीने ही पुरी सर्व लाटून घ्यायची. मस्त पुरी लाटली जाते.
खूप छान तेल तापलेलं असल्यामुळे फुगते पुरी.
अच्छा अच्छा.
या अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आता बनवून घेणार आहोत आणि सगळ्या पुऱ्या बनल्या की मगच तुम्हाला दाखवते. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. बाय.